हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती आणि आपल्या सर्वांना घाबरवणारी मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 7 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. पर्णिकाच्या आईने विद्याधरला वशमध्ये केलंय. त्याच्यावर संमोहन करून आरुषबद्दल सगळी माहिती काढून घेतली की आरुष कोठे राहतो, काय करतो आणि आता याचाच फायदा घेऊन पर्णिकाची आई शहरात येणार आहे, आरुष जवळ येणार आहे. तर दुसरीकडे आरुषला सुद्धा समजलंय की त्याला जे भास होत आहे ते भास त्याच्या पूर्वजन्माशी संबंधित आहे आणि आता तो पर्णिका चेटकींचं चित्र काढणार आहे. मग यावरून आरुषला त्याचा मागचा जन्म आठवणार का आणि तो पर्णिका विरुद्ध लढण्यासाठी तयार होईल का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आरुष आणि आभा हे दोघे त्यांना काय भास होत आहे त्याबद्दल बोलत असतात. तेवढ्यात तेथे प्रोफेसर दीक्षित येतात. प्रोफेसर दीक्षित आरुषला हॅपी बर्थडे विश करतात, तर आभा त्यांना थांबवते आणि त्यांना आपल्या एका मित्राला कसे भास होत आहे याबद्दल सांगते. तिला खरं तर आरुषबद्दलच बोलायचं असतं, पण ती आरुषचं नाव घेत नाही. माझ्या एका मित्राला असे चेटकिनीचे जुन्या वाड्याचे भास होत आहे असं ती सांगते. आरुष खूप टेन्शनमध्ये असतो. प्रोफेसर दीक्षित म्हणतात, या भासांचा अर्थ एकच असतो, एकतर हे भास होतात तर ते पुनर्जन्माशी संबंधित असले पाहिजे किंवा त्याच्या भूतकाळाशी संबंधित असले पाहिजे, नाहीतर कोणालाही असे भास होत नाही. आरुषला मोठा धक्काच बसतो. आभा विचारते, पण हे कसं समजायचं की हे भास पुनर्जन्माशी संबंधित आहे की भूतकाळाशी संबंधित आहे आणि यापासून स्वतःची सुटका कशी करून घ्यायची? प्रोफेसर दीक्षित सांगतात, यापासून सुटका न करून घेतलेलंच बरं. आभा विचारते, मग हे सगळं सहन करत बसायचं का? दीक्षित सांगतात, मला तसं नाही म्हणायचं आभा मॅडम, मी हेच सांगत होतो की जर आपण या गोष्टीपासून जितकं पळालो तितका जास्त आपल्याला त्रास होईल. उलट तुमच्या मित्राला सांगा, त्याला जे भास होत आहे ते पुन्हा पुन्हा पाहण्याचा प्रयत्न कर, ते आठवण्याचा प्रयत्न कर, म्हणजे या भासांमधूनच त्याला त्याच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील. हे भास नेमके त्याला का होत आहेत, ती चेटकीन कोण आहे, तो जुना वाडा कोणता आहे, या सगळ्या गोष्टींशी त्याचा काय संबंध आहे हे सगळं त्याला कळेल. आरुष याचाच विचार करू लागतो. त्याला चेटकीन पर्णिका दिसते, जुना वाडा दिसतो, ते सगळे भास त्याला पुन्हा एकदा आठवतात. तो खूप टेन्शनमध्ये येतो. आभाला सुद्धा त्याची खूप काळजी वाटत असते. तर इकडे विद्याधर अमृत स्वामींजवळ आलेला असतो. अमृत स्वामी हे ध्यान करत असतात. ते डोळे उघडतात, विद्याधरला पाहतात, नमस्कार करतात. विद्याधरही त्यांना नमस्कार करतो. अमृत स्वामी म्हणतात, आरुष 25 वर्षांचा पूर्ण झालाय आणि मी जी भविष्यवाणी केली होती ती खरी ठरणार. त्याच्या आयुष्यात ती काळी शक्ती, ती वाईट शक्ती, ते वादळ पुन्हा येणार आणि नशिबात लिहिलेलं कधीच बदलता येत नाही. तुमच्या भाग्यात जे लिहिलंय ना त्यातील एक ओळ सुद्धा बदलता येत नाही. तर विद्याधर म्हणतो, असं कसं स्वामी, आपल्याला आरुषला वाचवावं लागेल. आरुषवर एवढं मोठं संकट मी नाही येऊ देऊ शकत.
अमृत स्वामी म्हणतात, आपण वादळाला कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते थांबवता येत नाही. हो, आपण त्या वादळातून झालेल्या जखमा नक्कीच वाचू शकतो, जखमा होऊ द्यायच्या नाही. विद्याधर विचारतो, पण नेमकं काय करायचंय? अमृत स्वामी त्याला समजावून सांगतात, आपल्याला जर जखम झाली तर त्यातून रक्त वाहू लागतं. ती जखम आपण लगेच नाही बरी करू शकत, पण त्या जखमेवर हळद लावून आपण ते रक्त थांबवू शकतो. आरुषच्या आयुष्यात सुद्धा अशी एखादी व्यक्ती नक्की असेल जी त्याला या संकटातून वाचवणार. मी आता काही काळासाठी साधना करणार आहे, पण माझी साधना होईपर्यंत जर ती वाईट शक्ती आरुषपर्यंत पोहोचली तर मात्र आरुषला कुणीही वाचू शकणार नाही, त्याचं आयुष्य नरक बनून जाईल. त्यामुळे तुला सावध राहावं लागेल. आरुषबद्दल कोणाला काहीच माहिती द्यायची नाही, त्या काळ्या शक्तींना आरुषपर्यंत पोहोचू द्यायचं नाही. हे ऐकून विद्याधरला मोठा धक्काच बसतो. तर इकडे आभा आणि आरुष हे दोघे साईबाबांच्या मंदिरात पोहोचतात. आभा त्याची बॅग घेते आणि त्याच्याकडे पूजेचं सामान देऊन त्याला साईबाबांच्या दर्शनाला पाठवते. पण आभा मात्र काही मंदिरात जात नाही. आरुष हा साईबाबांचं दर्शन घेतो. तेवढ्यात गुरुजी तेथे येतात आणि विचारतात, काय झालं आरुष, तू आज एवढा उशिरा कसं काय आलास? आरुष सांगतो, मी कॉलेजमधून वेळेवर निघालो, पण पार्किंगमध्ये येऊन पाहिलं तर गाडीचा टायर फुटलेला होता. कसा फुटला काय माहीत. गाडी गॅरेजमध्ये दिली आणि डायरेक्ट इकडे आलो. गुरुजी म्हणतात, साईबाबांची इच्छा असेल ना तर त्यांचे भक्त कोणत्याही संकटातून त्यांच्या दरबारापर्यंत पोहोचतात. आरुष त्यांना नमस्कार करतो. गुरुजी आशीर्वाद देऊन तेथून निघून जातात. आरुष साईबाबांकडे पाहू लागतो. तर इकडे आभा ही मंदिरात न जाता मंदिराबाहेर ज्या आजीबाई फुल विकत असतात त्यांना मदत करत असते. ती त्यांच्यासाठी फुलांच्या परड्या तयार करून देते. जी माणसं फुलं घ्यायला येतात त्यांना फुलं देते आणि त्यांच्या काढून ठेवलेल्या चपला सुद्धा नीट ठेवते. तेव्हा ही आजी म्हणते, काय ग आभा, तू दर गुरुवारी तुझ्या मित्राबरोबर येथे येते. तुझा मित्र आतमध्ये साईबाबांचं दर्शन करतो आणि तू मात्र देवाचं दर्शन का करत नाही? येथे बाहेर मला मदत का करते? आभा सांगते, आजी, त्याला साईबाबांच्या मंदिरात जाऊन समाधान मिळतं आणि मला तुम्हाला मदत करून समाधान मिळतं. प्रत्येकाचे विचार आहेत. पण आजी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, वेडीच आहेस तू, लांबून लांबून येथे लोक येतात साईबाबांच्या दर्शनाला, मग तू का नाही देवाचं दर्शन करत? तेव्हा आभा त्यांना समजावून सांगते, माझा देवावर विश्वास नाहीये. जर देव असता तर त्याने माझ्या भूतकाळात जे घडलं ते घडूच दिलं नसतं. त्यामुळे मी कर्मावर विश्वास ठेवते. कर्म केलं की सगळं आपल्या मनासारखं होतं. कर्मानेच माणूस नशीब बदलू शकतो. त्यामुळे माझा देवाकडे मागण्यात विश्वास नाहीये. मला तुम्हाला मदत करूनच समाधान मिळतं. आजी तिच्या डोक्यावर हात ठेवते, तिला आशीर्वाद देते. आभा त्यांना मदत करत असते. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या चपला उचलून ठेवते, त्यांना फुलांच्या पड्या देते, प्रसाद सुद्धा देते. पण त्याच वेळेस तेथे आरुषचा चुलत भाऊ ललित येतो. ललित हा आभावर फिदा असतो आणि तिच्याकडे पाहून तो तिच्या स्वप्नांमध्ये रंगून जातो. ललितचा मित्र तेथे येतो आणि विचारतो, काय भावा, मला मंदिरात का घेऊन आलाय? ललित आभाकडे पाहू लागतो. ललितच्या मित्राला समजतं की तो आभासाठीच या मंदिरामध्ये आलाय. तर इकडे आरुष हा साईबाबांसमोर बसतो, हात जोडतो आणि साईबाबांना म्हणतो, साईबाबा, आज माझा 25वा वाढदिवस आहे, पण काल रात्रीपासून माझ्याबरोबर विचित्र घडतंय, मला भास होत आहे. कोण आहे ती बाई, कोण आहे ती चेटकीन, तो वाडा कोणाचा आहे, मला काहीच कळत नाहीये. मी माझे सगळे भास, माझ्या सगळ्या चिंता तुझ्या पायाशी ठेवतोय. आता हे सगळं थांबव. तू मला जे काही दिलंय त्यात मी समाधानी आहे, यापेक्षा जास्त मला काहीही नकोय, अशी विनंती तो बाबांना करतो. तर इकडे आभा ही आजीची मदत करत असते. तर ललित हा तिच्यावर पूर्ण फिदा असतो. ललित म्हणतो, आपलं पिल्लू येथे ना, म्हणून मी येथे आलोय. ललितचा मित्र म्हणतो, अरे तुझं पिल्लू तर येथे, पण तुझ्या पिल्लाबरोबर तुझा भाऊ सुद्धा येथेच आहे ना. आरुषचं नाव ऐकून ललित खूप चिडतो आणि म्हणतो, तो ललित माझ्या नशिबाला चिटकलाय. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट मला त्याच्याबरोबर शेअर करावी लागते. आधी तर माझं घर शेअर करावं लागलं, मग माझे आईवडील, माझी नाती, माझी खेळणी आणि आता माझं पिल्लू, माझे आबासुद्धा त्याच्याबरोबर शेअर करावी लागतीये. मित्र त्याला समजावून सांगतो, भावा टेन्शन नाही घ्यायचं, आता तुझी आभा तेथे एकटीच आहे ना, जा आणि भीड, मी आहे तुझ्या पाठीशी. ललित म्हणतो, पण तो आरुष आला तर? मित्र त्याला सांगतो, अरे तो मंदिरात गेला का तेथेच थांबतो, जा तू आबाशी बोल आणि तो आला तर मी आहे ना ते, घाबरू नको. असं म्हणून तो ललितच्या हातात गुलाबाचं फूल देतो. ललित जाणार इतक्यात आरुष मंदिराच्या बाहेर येतो. त्यामुळे ललित घाबरून तेथून पळून जातो. तर आरुष आभाजवळ येतो. तो आजीला प्रसाद देतो, आभाला प्रसाद देऊ लागतो, पण आभा प्रसाद काही घेत नाही, ती उदी सुद्धा लावत नाही. आरुष आभाला म्हणतो, ठीक आहे, आता आपण जाऊया. आभा विचारते, आजीचे पैसे दिले का? आरुष सांगतो, अरे मी विसरलोच. आभा म्हणते, पण मी दिले, तू नको काळजी करू. आजी आभाला म्हणते, चल पुढच्या गुरुवारी नक्की ये बर का, माझा पुतण्या गावावरून कडक बुंदीचे लाडू आणणार आहे, तुला आवडतात ना? आभा म्हणते, हो नक्की येईल. तर आरुष म्हणतो, आजी मी सुद्धा येणार आहे, माझ्यासाठी सुद्धा लाडू आणून ठेवा. आजी हो म्हणते. ललितला खूप राग येतो. आभा आणि आरुष हे दोघे एकमेकांजवळ आहेत, त्यामुळे तो खूप चिडतो. या आरुषमुळे जर माझी आभा माझ्यापासून दूर गेली तर मी एक दिवस याचा चुराडा करून टाकेल, असं म्हणून तो गुलाबाचं फुलच कुस्करून टाकतो. तर आभा आणि आरुष हे दोघे एकत्र खूप खुश असतात आणि घरी जायला निघतात. इकडे विद्याधर अमृत शास्त्रींना भेटून आपल्या भक्तनिवासाकडे येत असतो, पण रस्त्यात जंगल असतं आणि अमृत स्वामी काय बोलले हेच त्याला आठवत असतं की आता तुला खूप लक्ष ठेवावं लागेल, मी साधनेला बसतोय आणि आरुषच्या आयुष्यात ते वादळ येणारच आहे.
तो तेथून जात असतो आणि त्याच वेळेस तेथे पर्णिकाची आई येते. पर्णिकाच्या आईने त्याला वाटेत गाठायचं ठरवलेलं असतं. ती विद्याधर समोर येते. विद्याधर म्हणतो, तुम्ही तर, पण विद्याधर काही बोलणार त्याआधीच पर्णिकाची आई आपली मुठ्ठी उघडते, आपल्या हाताची कवळ वळते आणि त्यामध्ये चक्क एक मणी असतो आणि या मणीतून प्रकाश बाहेर येत असतो. विद्याधर या प्रकाशाकडे पाहतो आणि संमोहित होतो आणि लगेचच पर्णिकाची आई त्याला आपल्या वशमध्ये घेते, त्याला संमोहित करते आणि त्याला प्रश्नांची उत्तरं विचारू लागते. तर इकडे आभा आणि आरुष हे दोघे मस्त पाणीपुरी खायला आलेले असतात. तेव्हा आभा सांगते, भैया माझ्यासाठी एकदम तिखट पाणीपुरी बनवा आणि आरुषसाठी मीडियम. आरुष म्हणतो, भैया तिखट म्हणजे एकदम आभासारखी तिखट, ती सुद्धा तिखटच आहे ना. आभा त्याच्यावर चिडून म्हणते, मोठा आला, मी तिखट आहे आणि तू काय खूप गोड आहेस का? आरुष विचारतो, आपलं हे रुटीनच झालंय ना, दर गुरुवारी आपण येथे पाणीपुरी खायला येतो. आभा म्हणते, जसं तू साईबाबांसमोर जातो, त्यांना आपल्या मनातील सगळं सांगतो ना आणि ध्यान लावतो, तसं ही सुद्धा माझं ध्यानच समज, मला दर गुरुवारी पाणीपुरी खायचीच असते. आभा या भैयाला आणखीन तिखट पाणीपुरी बनवायला सांगते. आरुषला कळतच नाही की ही मुलगी एवढी तिखट पाणीपुरी कशी काय खाऊ शकते. आरुष हा आभाला विचारतो, तुला काय वाटतं, प्रोफेसर दीक्षित जे काही म्हटले ते खरं असेल का? मला जे भास होत आहे त्याचा संबंध माझ्या पुनर्जन्माशी असेल का, माझ्या भूतकाळाशी असेल का? आणि जर तसं असेल तर ते कसं जाणून घ्यायचं? आभाला एक आयडिया सुचते. आभा आरुषला म्हणते, त्यासाठी माझ्याकडे एक कल्पना आहे, आपण तुला चित्र काढायला सांगूया, तुला चित्र चांगली जमतात ना, तुला जे काही भास होत आहे तू त्याचं चित्र काढ, म्हणजे आपल्याला कळेल की तुझ्या भूतकाळाशी किंवा पुनर्जन्माशी त्या गोष्टींचा काही संबंध आहे का, आणि तुला जे भास होत आहे ते खरे की खरंच एखादा भास आहे. आरुषला सुद्धा ही कल्पना खूपच आवडते. आरुष आणि आभा हे दोघे पाणीपुरीवर मिटक्या मारत असतात, पाणीपुरी खात असतात. आरुष हा आभाला म्हणतो, खरंच साईबाबा आणि तू हे दोघेच माझ्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्ती आहात, कारण तुम्ही मला कधीच जज नाही करत. मी तुम्हाला कोणतीही गोष्ट सांगितली तरी तुम्ही मला समजून घेतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी मला मार्ग दाखवतात. खरंच आभा ही आरुषला खूप मदत करत असते. आरुषच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण ती सोडवत असते, जसं तिने मागच्या जन्मात केलेलं असतं. जेव्हा पर्णिका ही खोटं बोलून आरुष बरोबर लग्न करणार असते तेव्हा आभास तेथे पोहोचते आणि आरुषला पर्णिकाचं सत्य सांगते आणि आरुष तिच्या तावडीतून सुटतो. आणि आता या जन्मात सुद्धा आभा आरुष बरोबर आलीये आणि तीच पर्णिकापासून त्याचं रक्षण करेल, त्याला वाचवेल एवढं मात्र नक्की. कारण अमृत स्वामींनी सुद्धा विद्याधरला सांगितलंय की आरुषच्या आयुष्यामध्ये अशी एखादी व्यक्ती असेल ती ज्याला या मोठ्या संकटातून वाचवेल. आणि मागच्या जन्माप्रमाणेच आरुषच्या आयुष्यात या जन्मात आभा आलीये आणि तीच आरुषला पर्णिकापासून वाचवणार एवढं मात्र नक्की.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पर्णिकाची आई विद्याधरला संमोहित करून त्याच्याकडून सगळी माहिती काढून घेणार की पर्णिकाचा आरुष हा नेमका कुठे आणि आता काय करतोय. आणि त्याच वेळेस आरुषला ठसका लागणार. आरुष हा पाणीपुरी खात असेल आणि त्याला खूप जास्त त्रास होईल. आभा त्याला सांभाळणार. तर दुसऱ्या दिवशी विद्याधर आणि आसावरी वेलनेश्वराची महापूजा करून महाभिषेक करून मुंबईकडे यायला निघतील. तेव्हा त्यांच्याच बसमध्ये पर्णिकाची आई सुद्धा बसणार आणि या दोघांचा पाठलाग करून ती आरुषपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तर दुसरीकडे आरुषच्या चाळीमध्ये कुणीतरी चेटूक केलेलं असेल, काळी जादू केलेली असेल, जे पाहून चाळीतील सगळ्या लोकांना धक्काच बसणार. आणि आरुष जेव्हा हे पाहणार तेव्हा त्याला चक्क उलटी येऊ लागेल. म्हणजेच हे सगळं आरुषसाठीच कुणीतरी केलंय. एकीकडे पर्णिका त्याच्या मागे लागलीये तर दुसरीकडे पर्णिकाची आई सुद्धा आरुषपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि जसं अमृत स्वामींनी सांगितलंय की त्यांची साधना होईपर्यंत जर या काळ्या शक्ती आरुषपर्यंत पोहोचल्या तर त्याचं आयुष्य नरक होईल आणि त्याला वाचवणं खूपच अवघड होऊन जाईल. मग आता पर्णिका आणि पर्णिकाची आई आरुषपर्यंत पोहोचणार का? जर त्या आरुषपर्यंत पोहोचल्या तर आरुषशी लग्न करून पर्णिका त्याला स्वतःच्या तावडीत घेणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु आरुषला जर पर्णिकाच्या तावडीतून वाचायचं असेल, स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर त्याला आभाची मदत घ्यावीच लागणार आहे. कारण मागच्या जन्माप्रमाणे या जन्मात सुद्धा आभा त्याच्या बरोबर आहे आणि ती नक्कीच पर्णिकापासून आरुषला वाचवणार. आणि पर्णिकाचं जे मेन उद्दिष्ट आहे की तिला काही करून स्वतःचा चेटकिनीचा वंश वाढवायचा आहे आणि आरुष असा जगातील एकमेव पुरुष आहे ज्याच्याबरोबर लग्न करून ती स्वतःचा वंश वाढू शकते. आरुषपासून तिला जी मुलगी होईल तीच मुलगी पुढे चेटकिनींचा वंश वाढवणार आहे आणि त्यासाठी तिला आरुष बरोबर लग्न करावं लागेल. मग तिची ही आयडिया, तिचं हे उद्दिष्ट पूर्ण होईल का? आभा ते पूर्ण होऊ देईल का? आणि आरुष बरोबर लग्न करण्यासाठी पर्णिका पुढे काय करेल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा kajalmaya ही मालिका आवडते ना? आरुष, आभा आणि पर्णिका यांची केमिस्ट्री आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kajalmaya या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद. Hello friends.